हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी डिक चॅनल वर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी डिक चॅनल वर रोज नवीन अंग्रेजी शब्द शिकवणार तर चला समय नसण्याकरता आजच्या व्हिडिओ मध्ये अर्थ सर्वात वाईट प्रकृती परिस्थिती इत्यादी अतिशय वाईट कमालीची बिघडलेली सर्वात वाईट रीतीने सर्वात वाईट गोष्ट प्रसंग इत्यादी पराभूत करणे किंवा च्यावर मात करणे होत आहे वस्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया पहिला वाक्य आहे होप फॉर द बेस्ट अँड प्रिपेअर फॉर द वर्स्ट दुसरा वाक्य आहे दिस इज द वर्स्ट रिझल्ट यू हॅव गॉट इन युअर लाईफ तिसरा वाक्य आहे द डॉक्टर्स रिपोर्ट कन्फर्म अवर वर्स्ट फिअर्स चौथा वाक्य आहे दिस इज द वर्स्ट रिसेशन इन फिफ्टी इयर्स फ्रेंड्स व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू